येणाऱ्या एकवीस नोव्हेंबर वीस पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊत नावाचा पिक्चर हा प्रसारित होतो. एक सामाजिक आशय घेऊन, सामाजिक विषय घेऊन सद्य परिस्थितीवरती संपूर्ण लेखन आहे. त्याचबरोबर संपूर्ण कलाकारांचं, विशेषतः शरणम यांचं मी अभिनंदन करेन. अतिशय सक्षम वृत्तीने त्यांनी त्यांचं पात्र, त्यांचा हिरोचा रोल हा निभावलेला. निश्चित आपण सगळ्यांना आव्हान करू इच्छितो, प्रार्थना करू इच्छितो की येणाऱ्या एकवीस तारखेला ह्या पिक्चरचे शो जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये असतील तिथे तिथे पहा. एक सामाजिक आशय घेऊन हा पिक्चर जो चित्रित झालेला आहे त्याला भरपूर सपोर्ट द्या, ही आपल्या सगळ्यांना विनंती. जय हिंद.